Kolhapur आतील सीपीआरमध्ये डायलेसिस युनिटची संख्या वाढवावी आणि खाजगी रुग्णालयात लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियांना मान्यता द्यावी, अशी मागणी आमदार प्रकाश आबिटकर यांनी विधानसभेच्या अधिवेशनात केली. त्यावर सीपीआरमध्ये डायलिसिस युनिटची संख्या वाढवली जाईल, तसंच ज्या खाजगी रुग्णालयांनी लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेसाठी मंजुरीची मागणी केली आहे त्यांना तात्काळ मंजुरी देणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. Kolhapur, सांगली, कोकण आणि कर्नाटकातील गोरगरीब रुग्णांचा आधारवड म्हणून सीपीआरची ओळख आहे. किडनी तसंच लिव्हरचा आजार आणि कॅन्सरच्या रुग्णांची संख्याही दिवसेंदिवस वाढतीये. मात्र सीपीआरमध्ये किडनी आणि लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया होत नाहीत. त्यामुळे गरीब रुग्णांना खाजगी दवाखान्यात जावं लागतं. त्यामुळे किडनीग्रस्त रुग्णांवर मोफत उपचार होण्यासाठी सीपीआरमध्ये डायलिसिस युनिटची संख्या वाढवणं गरजेचं आहे. तसंच लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेसाठी Kolhapur जिल्ह्यातील खाजगी रुग्णालयांना शस्त्रक्रिया करण्याची मंजुरी द्यावी, अशी मागणी आमदार प्रकाश आबिटकर यांनी विधानसभेच्या अधिवेशनात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केली. त्यावर सीपीआरमध्ये असलेल्या डायलिसिस युनिटची संख्या तपासून त्यामध्ये वाढ करण्यात येईल, तसंच ज्या खाजगी रुग्णालयांनी लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया करण्यासाठी मंजुरीची मागणी केली आहे अशा रुग्णालयांना तात्काळ मंजुरी देणार असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.